नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला इथे ऑनलाईन अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जण या गोष्टीची इथे वाट पाहत होता, ती गोष्ट आता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या घरी बसून तुमच्या मोबाईलमधून तुम्ही हा ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर हा तुमच्या मोबाईलमधून ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे फिलअप करायचा, कशा प्रकारे अर्ज भरायचा, डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायची, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधून हा ऑनलाईन अर्ज भरण्याकरता सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इथे प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप हे इथे सर्च करायचं आहे. तुम्ही स्क्रीनवरती इथे बघू शकता मित्रांनो, संपूर्ण माहिती मी तुम्हाला स्क्रीनवर इथे दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम ही ॲप इथे इन्स्टॉल करून घ्यायची आहे. तर बघा, ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस काय आहे आपण इथे माहीत करून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, मी माझी ॲप इथे डाउनलोड करून घेतली आहे, त्याचबरोबर ॲप इथे ओपन सुद्धा झालेली आहे. तर ॲप ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला यामध्ये दिसणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे या ॲरो दिसत आहे, तर ह्या बाणावर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. दोन ते तीन वेळा तुम्हाला ह्या बाणावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला डन या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. डन. तर बघा, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक इथे भरून घ्यायचा आहे आणि मोबाईल क्रमांक भरल्यानंतर हा तुम्हाला एक चेकबॉक्स देत आहे, ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन. तर तुम्हाला या चेकबॉक्सवरती इथे क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे तुमच्यावर पेज ओपन होईल, तर तुम्हाला स्वीकारा या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल यामध्ये फिलअप केला त्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी तुम्हाला यामध्ये इथे भरायचा आहे. तर ओ टी पी माझा आलेला आहे. त्यानंतर मी यामध्ये ओ टी पी fill up केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय ओ टी पी या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे डॅशबोर्ड आहे ते इथे ओपन होईल. तर बघा मित्रांनो, आताच या ॲपला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे थोडी स्लो ॲप हे इथे चालू शकतो, तर तुम्हाला इथे वेट करायचा आहे. तर बघा, ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे इथे डॅशबोर्ड ओपन होईल. प्रोफाईल अपूर्ण आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला इथे आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा अशा प्रकारचं ऑप्शन दिसत आहे, तर तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुम महिलेचे पूर्ण नाव इथे लिहून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये तुमची ईमेल आयडी तुम्हाला इथे प्रॉपर लिहायची आहे. त्यानंतर त्याखाली बघा, तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे तुमचा जिल्हा तुम्हाला यामध्ये इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमचा जिल्हा निवडल्यानंतर खाली तुमचा तालुका निवडायचा आहे आणि त्याखाली बघा नारी शक्ती प्रकार. तर बघू शकता इथे बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, गृहिणी, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सामान्य महिला, तर जे असेल ते तुम्ही इथे निवडू शकता, तर तुमच्या अकॉर्डिंग. तर बघा मित्रांनो, तुम्ही घरी बसले तर हा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला सामान्य महिला यामध्ये इथे निवडायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला खाली अपडेट करा या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. तर बघा, अपडेट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर थोडं लोडिंग यामध्ये इथे होणार आहे, तर तुम्हाला थोडी इथे वाट बघायची आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज इथे ओपन होईल, तुमची प्रोफाईल तुम्हाला इथे दिसणार आहे. तर यानंतर काय करायचं आहे बघा, तुमच्या मोबाईलमध्ये एकदम खाली बघा लेफ्ट साईडला डाव्या बाजूला इथे नारी शक्ती दूत अशा प्रकारचं ऑप्शन दिलेलं आहे, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, सर्वात वरती इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा फॉर्म तुम्हाला इथे दिसणार आहे. तर तुम्हाला या फॉर्मवरती इथे क्लिक करायचे आहे. या फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे काही परमिशन्स मागेल, तर बघा तुम्हाला इथे अलाव करायचे आहे आणि त्यानंतर तुमची लोकेशन सुद्धा तुम्हाला इथे ऑन करायची आहे. तर बघा ठीक आहे किंवा ओके या पर्यायावरती क्लिक करायची आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव इथे लिहायचे आहे. तर बघा तुमच्या आधार कार्ड, तुमच्या सर्व डॉक्युमेंट्सवर जे नाव असेल तर तेच नाव तुम्हाला यामध्ये इथे लिहायचे आहे. त्यानंतर बघा खाली तुम्हाला इथे पतीचे किंवा वडिलांचे नाव लिहायचे आहे. तर बघा जर तुम्ही इथे अविवाहित असाल तर तुम्हाला इथे या ड्रॉप बॉक्समधून पती किंवा वडील या दोनपैकी इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही यामध्ये इथे पती सिलेक्ट केलं तर तुमच्या पतीचं नाव आणि वडील सिलेक्ट केलं तर तुमच्या वडिलांचं नाव तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. त्याखाली बघा तुमचा जन्मदिनांक तुम्हाला यामध्ये इथे निवडून घ्यायचा आहे. तुमचा प्रॉपर तुमची जन्मतारीख इथे लिहायची, यामध्ये तुम्हाला चुकायचं नाहीये. त्यानंतर बघा अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती, तर यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं जन्माचं ठिकाण इथे लिहायचं आहे. तर बघा मित्रांनो, जन्माचं ठिकाण तुमच्या डोमिसाईल सर्टिफिकेटवर किंवा तुमच्या टी सीवर किंवा तुमच्या जन्माच्या प्रमाणपत्रावर जे असेल ते जन्माचं ठिकाण तुम्हाला इथे लिहायचं आहे. अंदाजे तुमच्या मताने कोणतेही ठिकाण तुम्हाला इथे लिहायचं नाहीये, नाहीतर तुमचा अर्ज इथे रिजेक्ट होणार हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा जन्माच्या ठिकाणात जो जिल्हा आहे तो जिल्हा, त्यानंतर इकडे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा. त्याखाली बघा ज्या गावात तुमचा जन्म झाला असेल त्या गावाचं नाव, त्यानंतर खाली तुमच्या गाव नगरपालिका जे असेल ते संपूर्ण तुम्हाला इथे लिहून घ्यायचे आहे, सोबत तुमचा पिनकोड सुद्धा. त्यानंतर बघा खाली तुमचा जो ऍड्रेस असेल ज्या ऍड्रेसवर तुम्ही राहत असाल तर तो ऍड्रेस तुम्हाला इथे लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक आणि त्याखाली तुमचा आधार क्रमांक. तर बघा एवढी माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. त्यानंतर खाली बघा मित्रांनो, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजनांचा लाभ तुम्ही इथे घेत आहेत का, तर बघा तुम्हाला इथे नाही या पर्यायावरती इथे क्लिक करायची आहे. जर तुम्ही होय या पर्यायावरती क्लिक केलं तर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे तर याची माहिती तुम्हाला इथे द्यावी लागेल. त्यानंतर बघा तुमची जी इथे वैवाहिक स्थिती तुम्हाला निवडायची आहे, विवाहित, अविवाहित, त्यानंतर विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित जे असेल ते तुम्ही ऑप्शनवरती इथे निवडू शकता. त्यानंतर खाली बघा तुमचे बँक खात्याचा तपशील तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. तर बघा याच बँक खात्यावर तुम्हाला इथे जे फंड मिळणार आहे, जो सरकारमार्फत मानधन मिळणार आहे पंधराशे रुपयाचं, तर ते मानधन मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित तुमचं बँक अकाउंट इथे ऍड करायचं आहे. तर बघा यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव लिहायचं आहे, ज्या बँकमध्ये तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं प्रॉपर नाव, त्यानंतर बँक खाताधारकाचे नाव म्हणजे जी महिला हा अर्ज भरताय त्या महिलेचे नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर खाली बघा तुमचा बँक अकाउंट नंबर लिहायचा आहे आणि त्याखाली तुमचा bank I F S C code लिहायचा आहे. तर बघा मित्रांनो, bank I F S C code हा तुमच्या पासबुकवर ऑलरेडी दिलेला असतो. त्यानंतर खाली बघा तुम्हाला विचारले आहे की तुमचं जे बँक पासबुक तुम्ही यामध्ये जोडतात ते तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का, तर तुम्हाला यामध्ये इथे होय या पर्यायावरतीच क्लिक करायचे आहे. बघा मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे तुमचं बँक पासबुक हे तुमच्या आधार कार्डशी लिंक असणे इथे आवश्यक आहे. तर बघा अशा प्रकारे हा अप्लिकेशन फॉर्म संपलेला आहे आणि यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स यामध्ये इथे अपलोड करायचे आहे. तर बघा मित्रांनो, इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सरकारने आता सांगितले आपल्याला की अधिवास जन्मपत्र जन्म प्रमाणपत्र हे नसले तरी इथे चालणार आहे. मग बघा मित्रांनो, यामध्ये इथे ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, अधिवास प्रमाणपत्राचं ऑप्शन कंपल्सरी दिलेलं आहे, स्टार काढला आहे म्हणजे हे कंपल्सरी आहे.
त्यानंतर खाली बघा उत्पन्न प्रमाणपत्र, तर हे सुद्धा इथे कंपल्सरी दिलेलं आहे. तर यामध्ये इथे काही अपडेट नाही आहे की तुम्ही या या व्यतिरिक्त इथे राशन कार्ड अपलोड करा अशा प्रकारे त्यांनी इथे काही दिलेलं नाही आहे. तर होऊ शकते समोर यामध्ये काही अपडेट होईल, काही बदल होईल, पण सध्या तरी तुम्हाला तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट आणि तुमचं उत्पन्न सर्टिफिकेट यामध्ये इथे अपलोड करावं लागणार आहे. तर बघा अपलोड कशा प्रकारे करायचे, तर तुम्हाला सर्वप्रथम तुमचा आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. तर आधार कार्ड ऑप्शनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आधार कार्ड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमधून तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहे ते इथे अपलोड करून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे एरर तुम्हाला इथे येऊ शकतो, म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट्स यामध्ये इथे अपलोड करता त्या डॉक्युमेंटची साईज ही एक एम बी पेक्षा जास्त नसली पाहिजे. जर एक एम बी पेक्षा जास्त असेल तर तुमचा जे डॉक्युमेंट्स आहे ते इथे अपलोड होणार नाही आहे. तर तुम्हाला इथे ओके करायचं आहे. तर बघा मित्रांनो पुन्हा यावरती क्लिक करा आणि तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याची साईज तुम्हाला लहान करून यामध्ये इथे अपलोड करून घ्यायची आहे. तर बघा अपलोड झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे प्रिव्ह्यू दिसणार आहे. तर मी हा डेमो फॉर्म भरून दाखवत आहे, त्यामुळे मी इथे ओरिजिनल डॉक्युमेंट्स माझे अपलोड करत नाहीये. मी फक्त तुम्हाला इथे दाखवत आहे की कशा प्रकारे तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर बघा त्यानंतर जन्म प्रमाणपत्र किंवा तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट तर हे तुम्हाला अपलोड करायचे आहे. त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्याखाली बघा अर्जदाराचे हमीपत्र, तर मित्रांनो अर्जदाराचे हमीपत्र आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेले आहे. तर ते पीडीएफ तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थित भरून घ्या. पीडीएफ कशा प्रकारे फिलअप करायची, हमीपत्र कशा प्रकारे भरायचं, संपूर्ण माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर व्हिडिओची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बघा माझं हमीपत्र सुद्धा मी यामध्ये इथे अपलोड करून घेणार आहे. त्यानंतर खाली बघा तुमचं बँक पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे. बँक पासबुक अपलोड केल्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तर बघा अर्जदाराचा फोटो या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या मोबाईलचा कॅमेरा इथे ओपन होईल. तर बघा मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे, मी डेमो तुम्हाला इथे भरून दाखवणार आहे, त्यामुळे मी कोणाचाच फोटो इथे घेणार नाहीये. मी फक्त तुम्हाला सिम्पली इथे ब्लँक फोटो इथे अपलोड करून दाखवणार आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला माझा फोटो मी इथे अपलोड केलेला आहे आणि जर तुम्ही इथे कुठल्याही महिलाचा फोटो काढला तर त्या फोटोचा प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दिसणार आहे. यानंतर बघा तुम्हाला I accept या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर हे तुम्हाला इथे अर्जदाराचे हमीपत्र दिलेलं आहे. तर हे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे व्यवस्थित वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वीकारा या पर्यायावरती इथे क्लिक करायचे आहे. स्वीकारा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बघा माहिती जतन करा असं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर तुम्हाला माहिती जतन करा.
यानंतर तुमच्या अप्लिकेशन फॉर्मचा प्रिव्ह्यू तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर तुम्ही जी माहिती भरली ती माहिती एकदा तुम्हाला चेक करून घ्यायची आहे आणि माहिती चेक केल्यानंतर एकदम खाली बघा मित्रांनो, हिरव्या बॉक्समध्ये तुम्हाला एक इथे फॉर्म सबमिट करा अशा प्रकारचं ऑप्शन दिसणार आहे. तर तुम्हाला या ऑप्शनवरती इथे क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि त्यानंतर तो O T P fill up करून तुमचा अप्लिकेशन फॉर्म इथे सबमिट होणार आहे.